अ, गेले पाच ते सहा दिवस कंटिन्यू हेट कमेंट्स येत आहेत फेसबुक, इन्स्टा, यूट्यूबवरती. अ, मला माहिती आहे की एक मोमेंटनंतर हे ह्या परिस्थितीला फेस करावं लागतं प्रत्येक ब्लॉगरला. आता आपण ज्यावेळेस सोशल मीडियावर आलो आहे तर सगळेच लोक आपल्याला प्रेम करतील असं नाही आणि हे मी खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलेलं आहे. पण कुठेतरी थोडंसं शूट करण्याची इच्छा थोडीशी कमी झालेली आहे हे मला जाणवलं आहे. पण असं होणार नाही आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओज पाहायला मिळणार आहे मंडळी. तर आज हा व्हिडिओ एकंदरीत थोडासा शूट केलेला आहे. सचिनचा वीकली ऑफ आहे, त्यामुळं जास्त काही केलेलं नाही आहे. म्हटलं त्याच्याबरोबर थोडासा दिवस स्पेंड करावं म्हणून मी आज जास्त काही शूट शूट नाही केला. पण पनीरची रेसिपी आणि काही कमेंट्स आहेत त्यांना मला रिप्लाय द्यायचे, पण त्यातले एक दोनच घेणार आहे, कारण की प्रत्येकांवरती बोलायचं म्हटलं तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ होणार आणि मी तो सेपरेट व्हिडिओ शंभर टक्के करणार आहे. कारण की किती लेवलला बायकाच बायकांना बोलतात हे तुम्हाला पण कळायला पाहिजे. कारण की जर एखादा पुरुष बोलत असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण एखादी बाई जर दुसऱ्या बाईला बोलत असेल तर किती वाईट. आणि बाई कधीच दुसऱ्या बाईचा चांगला संसार बघू शकत नाहीये. ह्याचा अनुभव तर मला इतक्यांदा आलेला आहे ना, पर्सनली तर आलाच आहे, पण आता सोशल मीडियावर पण सुद्धा कळतंय. पण ठीक आहे, चला मग मंडळी, आजचा ब्लॉग मी इथं सुरू करते आणि I hope तुम्ही या व्हिडिओला सुद्धा तितकंच प्रेम द्याल.
खरं तर इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर पहिला रिस्पॉन्स छान आला. त्यानंतर बायका बायकांनी पहिला सुरुवात केली की इनरवेअर तरी बाजूला करून व्हिडिओ कर किंवा इनरवेअर कुठल्या कलरची घालतेस, इनरवेअर कुठं आहे वगैरे असलं. इनरवेअर इनरवेअर म्हणजे ॲक्च्युली त्या मराठी भाषेत चक्क चड्डी म्हणत होते. तर मला एवढं म्हणायचं आहे की भाई तुम्ही वापरत नाही काय? आणि काय आहे, नॉर्मल आहे कपडे ते. अरे जग कुठं चाललं आणि आपण कुठे चाललो आहे, काय विचार चालले, काय विचार करण्याची सरणी आहे. कोण एवढं विचार करतो? सकाळी चारच्या दरम्यान मी कॉक्रोच आपल्या घरामध्ये थोडेसे झाले म्हणून मी क्लिनिंग केली, कारण मला दिवसभर वेळ मिळत नाही, शूटिंग वगैरे असते. मग मी सकाळी चारलाच उठलेले आणि त्याच दरम्यान शिवचरण पण उठला. मग आता हे सगळं आवरत असताना मी मी कुठं बाथरूममध्ये एवढं लक्ष द्यायचं की बाबा माझी इनरवेअर पण दिसते, एवढं नाही लक्ष दिलं. मी प्रामाणिकपणे व्हिडिओ केलेला, फार प्रामाणिक व्हिडिओ होता. आणि सुरुवात बायकांनीच केली आणि म्हणतात की चक्क बाथरूम घासून तू आलीस किचन कट्ट्यामध्ये. मग आता काय करू? मग डायरेक्ट सकाळी पाचच्या पाच वाजले होते मला सगळं साफसफाई करायला. त्यामध्ये शिवचरण पण उठला. मग कॉक्रोचच कॉक्रोचचं मी औषधच लावत होते ना, त्यामध्ये मी काय स्वयंपाक करत होते. अहो पण लय लांबची गोष्ट झाली. आम्ही जेवता जेवता पोरांनी शी केली की आम्ही ते शी धुवून पुन्हा व्यवस्थित जेवायला बसतो, किंवा स्वयंपाक करताना पण त्यांनी शी केली की शी धुवून लगेचच येतोय. एवढं कुठे वा हे करताय? आणि खरं तर ट्रोल करणारे ह्या बायकाच असतात, म्हणजे खरंच काय खरं नाही ते.
हे बघा, सचिननी आज गादी धुतली लिटरली, म्हणजे काय खरं नव्हतं ते, लिटरली गादी धुतली भाई. आता काय याचं होतंय याचं आपण आता उद्याच्या व्लॉगमध्ये किंवा संध्याकाळपर्यंत वाळते काय बघूया. संध्याकाळी वाळल्यावर तुम्हाला सांगतो काय गादीचं काय कार्यक्रम झालाय म्हणून आमच्या.
फेसबुकवर बायका म्हणतात की तुझ्यासारखे घाणेरडे आम्ही नाही आहे, आम्ही वेळोवेळी घर स्वच्छ करतो. तर आज मी सचिन घरी होता ना, त्याला पण मी दाखवलं की बघ शिवचरण किती घाण करतो घरामध्ये. जवळपास ही तिसरी चौथी वेळ आहे घर झाडायची. आणि सचिननी पण गादी वगैरे धुवून काढली, कारण त्याला पण कळालं की घरात खरंच किती काम असते हिला, म्हणून तो मला ना सुट्टीच्या दिवशी भरपूर मदत करतोय. नाहीतर मग आम्ही कुठेतरी फिरायला जातोय. जर आज आज तर सचिन म्हटलं की नको जाऊ दे, असू दे, निवांत आराम करूया, मी तुला मदत करतोय, तू पण काय लोड घेऊ नको स्वयंपाकाचा, फक्त इडली वगैरे केली आम्ही तेवढंच, आणि मग संध्याकाळी कुठेतरी जेवायला जाऊया असं तो म्हटला. तर कसं असतंय की ट्रोल करणाऱ्या बायकांना काय कळत नाही हो, काय त्यांच्या घरी मग एक तर सासवा असतील त्यांच्या सांभाळायला पोरं बारं, नाहीतर कोणतरी दुसरं असेल आणि सांभाळायला. आमच्या घरात तसलं काय नाही आहे, त्यामुळे ट्रोल करताना जरा विचार करत जावा.
अजून काय टाकायचं का यात?
नाही.
वैशू अंगावर काय घेते?
वैशू वरतीचं नवीन ब्लँकेट आहे रे.
आणि आपलं ब्लँकेट?
आपलं ब्लँकेट ते मोठं वालं जे आपण रोज घेतोय रो,
ते टाकायचं काय?
अरे टाक की बाई. अरे सॉरी हा, ते राहुलशी बोलू बोलू माझा टोन तसा झाला.
पण ते आणि हे दोन्ही ब्लँकेट बसतील एका वेळी?
नाही.
मग सकाळी विकतचं पीठ आणलेलं सचिननं आणि आम्ही इडली केली. इडली सांबारच केला, चटणी काय केली नाही, कारण की सगळं एक्स्ट्रा क्लिनिंग करायची होती. आज मी ठरवलंच होतं की आज सगळं एक्स्ट्रा करायचं, कारण सचिन होता मुलांना सांभाळण्यासाठी. तर असं पद्धतीने एवढंच केलेलं आणि मग तो बोलला की संध्याकाळी काहीतरी आपण बाहेर जाऊनच खाऊ. जेव्हा आम्ही एखादं क्लिनिंग प्रोडक्टचं प्रमोशन करतो ना, तर आम्हाला पहिलं ते घाण दाखवावं लागतं आणि ती घाण स्वच्छ करून दाखवावी लागते. याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही घाणेरडे आहे. खरंच लोक लय बोलतात, काय खरं नाही.
करूया. मटर पनीर बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम म्हणजेच पावशेर पनीर घेतलेलं आहे. याला आपण क्यूबमध्ये किंवा तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्या. तर पनीर कट करून झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाच ते सहा काजू आणि बदाम भिजत घालणार आहोत. काजू बदाम आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता मी त्याला मिक्सर जारमध्ये टाकून घेते. त्याचबरोबर दोन ते तीन का अखंड मिरचीस म्हणजे बेडगी मिरची मी इथे घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन मीडियम आकाराचे टमाटर टाकायचे आणि त्याला एकदम स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट तयार झाल्यानंतर त्यात थोडं पाणी टाकून थोडं पातळ करून घ्यायचं. आता एका कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं दालचिनी, तेजपत्ता आणि जिरं टाकायचं. त्यानंतर बारीक कापलेला कांदा टाकायचा. मस्तपैकी कांदा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजेच छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. एक ते दोन मिनटं त्याला छानपैकी परतून घ्यायचं. आता या कांद्यामध्ये आपण तयार केलेला पेस्ट टाकायचं आणि छान व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं.
आता वाटलेलं मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ, दोन चमचे लाल तिखट, तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही इथे लाल तिखट वापरा. त्यानंतर आपण टाकणार आहोत धने पावडर एक चम्मच आणि आणि पाच रुपयाची शाही पनीर मसालाची जी पुडी असते ती मी याच्यामध्ये संपूर्ण टाकून घेणार आहे. हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आपण व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय की किती स्मूथ, किती थिकनेस या ग्रेव्हीला दिसतोय, कारण आपण यामध्ये काजू आणि बदामची पेस्ट वापरलेली आहे. यामुळे काय होते, आपल्या ग्रेव्हीला एक रिचनेस येतो. व्हिडिओ बनवण्याच्या नादात मी हळद टाकायचं विसरलेच होते. ग्रेव्ही छान फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी मटर टाकते. मी फ्रेश मटर घेतलेला आहे, तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा घेऊ शकता. आणि कमी गॅसवर हे पाच ते दहा मिनिटं आपण शिजून घेऊया. भाजीमध्ये मी एक ग्लास गरम पाणी करून टाकते. अडीचशे ग्राम पनीरच्या भाजीसाठी मी इथे फक्त एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. टमाटरमध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला जास्त पाणी वापरावं लागत नाही. दहा मिनिटानंतर मटर चेक करून घ्यायचं. मटर सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये पनीर टाकायचं आणि लो गॅसवरती दहा ते बारा मिनिटं पुन्हा शिजून घ्यायचं. पनीर शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि अजून लो गॅसवरती दोन मिनिटं भाजी शिजू द्यायची. मस्त ग्रेव्हीमधनं तेल बाहेर येईपर्यंत कमी गॅसवरती मटर आणि पनीर शिजवून घ्यायचं. काही वेळाने ग्रेव्हीचा कलर पूर्णपणे ऑरेंज रेड असा दिसायला लागेल तेव्हा समजायचा आपला मटर पनीर तयार आहे. तुम्ही बघू शकता की भाजीचा कलर खूप सुंदर आलेला आहे. सेम हॉटेलमध्ये आपण जशी खातो त्याच पद्धतीने मी घरी केलेली आहे. खूप सोपी भाजी आहे, फार आर्टिफिशियल गोष्टी आपण वापरलेले नाही आहे, फक्त शाही पनीर मसाल्याचे पॅकेट तेवढं वापरलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी, तुम्हाला जर ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर काही प्रश्न असतील तर बिनधास्त मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.